डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की माझ्या देशातल्या एखाद्याच्या बाबाच्या अंगामध्ये देव येतो, माझ्या देशातल्या एखाद्या स्त्रीच्या अंगामध्ये देव येते. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी माझ्या देशातल्या माझ्या देशातल्या माणसांच्या मनामध्ये माझ्या देशातल्या माणसांच्या मनामध्ये ज्या दिवशी शिवाजी राजांचे, संभाजी राजांच्या विचारांचं वादळ येईल, त्या दिवशी माझा देश जगावर राज्य करेल. मी म्हणत नाही, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात. त्यामुळं विषयाच्या सुरुवातीला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जे महापुरुष होऊन गेले त्या महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. बापू, जेवणाचे ताट मोडा, भाकरी हातावर घेऊन खा, पण तुमच्या लेकराला शाळेत धाडा, कारण तुमचं लेकरू शिकलं तर दिल्लीच्या तख्तावर राज करेल आणि तुमचं लेकरू नाही शिकलं तर बोरी बंदरच्या स्टेशनला जाऊन हमाली करेल. या शब्दात शिक्षणाचे महत्व सांगणारे संत गाडगे बाबा. जात न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान. जिंदा बाप के पेट में तूने कभी चावल न डाला, बाप मरा दो दिन में तेरा बाप कौवा कैसे बना. असं म्हणत आपल्या पोरांची डोकी ठिकाणावर आणणारे संत कबीर. बांधवांनो, शिवाजी राजाची शिवजयंती आली की व्हॉट्सअपला स्टेटस ठेवत अनेक असतात. शिवाजी राजांची शिवजयंती आली की इंस्टाला रील्स बनवणारे अनेक सापडतील. शिवाजी राजांची शिवजयंती आली की फेसबुकला पोस्ट करणारे अनेक सापडतील. पण शिवाजी राजांची शिवजयंती आल्यावर आपल्या घरामध्ये, घराच्या बाहेर, चौकामध्ये व्याख्यान आयोजित करणारे आणि आपल्या आईला, बहिणीला शिवाजी राजांचं व्याख्यान ऐकायला लावणारे कमी सापडतात. तुमच्या घरीतले गावामध्ये असे मावळे जिवंत आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण शिवजयंती ही फक्त फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टावर साजरी करायची नसते, तर शिवजयंती घराघरात, मना मनात आणि महाराष्ट्राच्या गावागावात आणि गावागावातल्या चौका चौकात माझ्या राजाच्या इतिहासावर व्याख्यान देत, व्याख्यान ऐकवत साजरायची करायची असते. आणि ती साजरी शिवजयंती तुमच्या दैत्य गाव करताय याचा मला सार्थ अभिमान आहे. तर आपण मला आपल्या गावामध्ये छत्रपती शिवराय काल, आज आणि उद्या या विषयावर व्याख्यान देण्यासाठी आमंत्रित केलं आहे.